नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फणस. कोकणातील एक पारंपरिक पिकाविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. फणसाचे फायदे काय, तोटे काय आणि त्या संदर्भात इतर संपूर्ण माहिती ही संपूर्ण आपण आज पुढील. मित्रांनो, आपण बघा, पारंपरिक पद्धतीने फणस लागवड आपल्या कोकणात केलेली आहे आणि आता आधुनिक पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने फणसाची लागवड शेतकरी करत आहेत. आणि या फणसाला इतका उत्तम दर्जा आहे की त्या फणसापासून तुम्ही 1000 रुपये किलोची पावडर बनवू शकताय आणि फणसापासून जवळजवळ 14 प्रकारचे पदार्थ बनवू शकताय. अशा या फणस खाल्ल्याने हेल्थसाठी इतके उत्तम आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ आपण पुढील भागामध्ये बघूया आणि तो तुम्हाला नक्कीच आवडेल.
मित्रांनो, फणस जरी कोकणात मोठ्या प्रमाणात होत असला तरी उभ्या महाराष्ट्रात त्याची लागवड आपण करू शकतो. फणसाच्या प्रमुख दोन जाती आहेत, त्या तुम्हाला माहिती असतील, त्यामध्ये कापा आणि बरका. तरी पण कापा जो फणस आहे त्यामध्ये बरेच प्रकार आहेत आणि त्याच्यामध्ये जसं गम आहे, गमलेस आहे. आता उदाहरण तर गम म्हणजे काय, ज्याचा डिंक असतो आणि तो पारंपरिक जे फणसाच्या लागवडीची झाडं आहेत त्यांच्यामध्ये तो मोठ्या प्रमाणात मिळतो आणि ते लागून खायला त्रास होतो, म्हणून आता हायब्रीडमध्ये गमलेस कापा, ज्यामध्ये खाताना तुम्हाला गम म्हणजे जो चीक आहे तो लागत नाही आणि अशा फणसाची तुम्ही लागवड करू शकताय. आता फणसाचे जे उपयोग जे आहे त्यामध्ये तुम्ही जर बघाल तर फणस हा पहिली गोष्ट त्याच्या ज्या झाडाचं जे खोड आहे ते तयार झाल्यानंतर फर्निचरसाठी आपण वापरू शकतो. कोवळ्या आणि लहान फणसापासून तुम्ही भाजीसाठी मोठ्या प्रमाणात मागणी आहे. कोकणात या कोवळ्या फणसांना जवळजवळ 40 रुपये किलोची सध्या भाव मिळतो कोवळ्या फणसाचा. तो रसाळ असू दे, कापा असू दे, जंगली असू दे, कुठलाही असू दे, त्यापासून एक वर्ष टिकणारी तुम्ही भाजी बनवू शकता आणि ते वेगवेगळे काय प्रोसेस युनिट आपल्या सिंधुदुर्गामध्ये आहेत आणि ते तुमच्याकडून खरेदी करतात, म्हणजे तुम्हाला ते काढायचीच तो गरज नाही, ते स्वतः येणार, काढणार आणि घेऊन जाणार, किलोच्या हिशोबाने तुम्हाला पैसे देणार. तसेच कच्च्या फणसापासून तुम्ही पावडर बनवू शकताय, फणसाचं लोणचं बनवू शकताय आणि तुम्ही जर अभ्यास कराल तर हे फणसाचं लोणचं खरोखर उत्तम चविष्ट लागते आणि एक वेगळा प्रकार आहे, मार्केटमध्ये बऱ्यापैकी चालतं ते. अशा प्रकारे तुम्ही वर्षभर टिकणारं लोणचं बनवू शकताय. आणि फणसाची जर समजा तुम्ही म्हणताल तर भाजी लोकं आवडीने खाल्ली जाते आणि बघाल तर फणसाचे गरे वाळून त्याची पावडर बनवली जाते आणि जर तुम्ही म्हणाल तर ऑफ पिरियडला याची भाजी बनवून खाल्ली जातात किंवा सुके फणस हे स्टोअर करायची पारंपरिक पद्धत आहे आणि नंतर पावसाळी त्याची भाजी करून खाल्ली जाते. त्याचप्रमाणे कच्च्या गऱ्यापासून फणस वेपर्स बनवले जातात, म्हणजे तळलेले गरे म्हणतात त्याला, आणि पाकातले गरे, कच्चे गरे, वाळलेले गरे, फणस मुरांबा, फणस भाजी, फणसचा आंबाट अशा प्रकारे विविध पदार्थ फणसापासून बनवले जातात. आता बघाल तुम्ही तर फणस हे एक पौष्टिक फळ आहे आणि त्यात आरोग्यदायी गुणधर्म तर आहेतच आणि रोगप्रतिकारक शक्ती आहे, पचन सुधारते, रक्त दाब जो नियंत्रणात आणला तो फायबर जास्त असल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात आणली जाते. या फणसाची जर लागवड तुम्ही जर कराल तर 10 बाय 10 तुम्ही लागवड पूर्वी करायची, पण आता काय आलं, स्थानिक ज्या जाती आहेत त्या खूप वाढतात आणि त्या लावणं शेतकऱ्याला चालत नाही किंवा आवडत नाहीत.
त्यांचा पसारा मोठा होतो, काढणी कठीण होते आणि त्यामुळे काय होतं की तुम्ही हायब्रिड संकरित ज्या जाती आहेत त्या लावू शकता. अगदी पिशवीत लागायला सुरुवात होतात. म्हणजे विचार करा, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला ते फणस खायला मिळतात. एरवी जर समजा रोपापासून लागवड जर केली तर किमान तुम्हाला 12 ते 15 वर्ष पण जातात, कधी कधी 8 वर्षाच्या पुढे हा फणस लागतो. त्यामुळे तुम्ही हायब्रिड फणस लावून तुम्ही उत्पादन घेऊ शकता. की व्यावसायिक जर फणस लागवड करायची असेल तर तुम्ही 15 बाय 15 फुटाने लागवड करू शकता, म्हणजे एकरी जवळजवळ 160 ते 170 झाडं लागतात. फणस लागवड ही दोन कारणास्तव केली जाते. त्यामध्ये पहिलं आहे उत्पादन घेण्याच्या हेतूने आणि दुसरं कारण आहे ते तुम्ही टुरिझमच्या हेतूने, म्हणजे सुशोभीकरणाच्या हेतूने. जर फणस विकून किंवा फणसावर प्रक्रिया करून जर तुम्हाला बाय प्रोडक्ट बनवायसाठी तुम्ही जर फणस लागवड करत असाल तर तुम्ही बऱ्याचशा जातींची लागवड करू शकता आणि त्यामध्ये कुठल्या जाती ते आपण आता पुढे बघूया. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती कोकण पॉलिपिक आहे. ही जर बघाल तर कोकण कृषी विद्यापीठाने तुम्ही विकसित केलेली आहे आणि त्याच्यामुळे काय होतं, ही जात ही कोकणासाठी किंवा जवळजवळ किनारपट्टीपासून 150-200 किलोमीटर.